नमस्कार मैत्रिणी, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पहिला श्रावण सोमवार आहे, तर पूजा कशी करायची त्याविषयी आपण पाहूया. तर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि कुठून बोलायलात काय त्याची सविस्तर कमेंट्समध्ये माहिती लिहा. तर आता पाहूया पूजा कशी करायची ते. इथे मी महादेव घेतलेला आहे. याला स्वच्छ पाण्याने आपण जे ताजं ताजं भरून आणले त्या पाण्याने असं धुवून घ्यायचे. एका याच्यामध्ये आपण जे आंघोळ घालतो का देवाला त्या याच्यामध्ये भांड्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायचे. त्यावर मी विभूत लावलेली आहे आणि विभूत लावून तुपाने आधी दिवा लावायचा सुरुवातीला, तुपाचा दिवा, आणि नंतरच आपल्याला पूजा करायची आहे. त्याला विभूत लावली मी. आता आपल्याला त्याला हे लावायचे, चंदनाचं आपल्याला हे करायचे, लावून घ्यायचे चौकून. इथं सुपारी ठेवूया, थोड्या अक्षदा वाहूया, फुलं वाहूया. आपल्याला फुलं पण व्हायची आहेत. वस्त्रमाळ व्हायची आहे. आणि आपल्याला 108 वेळा हे बेल व्हायचा आहे. तो बेल कसा व्हायचा असं की असं मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे असा असा करून ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे आणि आपल्याला असं पालथं ठेवायचं आहे बेलाला आणि ओम नमः शिवाय 108 वेळा म्हणायचं आहे. तर आता मी इथं 108 वेळा हे बेल वाहिलेला आहे. तर आता आपल्याला शिवमूठ वाहताना कोणता मंत्र म्हणायचा तो तुम्हाला सांगते मी. हे असं हातात घ्यायचं आहे आपल्याला आणि हे असं हातात पाणी घ्यायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी इच्छा शिवमुठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा. पहिले शिवमुठ आपली तांदूळ आहे, दुसरी तीळ आहे आणि तिसरी मूग आहे आणि चौथी जवस आहे आणि पाचवी सातू आहे. तर अशा तऱ्हेने आपली तुम्ही हे करा पूजा. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.